नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे दहा जून दोन हजार पंचवीस, वार आहे मंगळवार. तर आज आलेली आहे ज्येष्ठ पौर्णिमा आणि ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशीच आपण वटपौर्णिमा देखील साजरी करत असतो. अतिशय शुभ असा हा आजचा दिवस आहे. तर या दिवशी आपण वडाच्या झाडाची पूजा करत असतो. सर्व सवाष्ण स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं यासाठी प्रार्थना करत असतात. हिंदू धर्मामध्ये वटपौर्णिमेला अतिशय महत्त्व दिले जाते आणि त्यासोबतच पौर्णिमा तिथीला देखील हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्व दिले जाते. प्रत्येक महिन्याला पौर्णिमा तिथी ही येते, पण ही पौर्णिमा आजची जी पौर्णिमा आहे तर ही ज्येष्ठ पौर्णिमा आहे आणि त्यामुळेच या पौर्णिमेला अतिशय महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर आज संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. तर यामुळे अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करेल. तर कोणती वस्तू आपल्याला कापुरासोबत आज संध्याकाळी जाळायची आहे तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर संध्याकाळी आपल्याला दिवे लागण्याच्या वेळीस हा उपाय करायचा आहे. त्यासोबतच आज पिंपळ वृक्षाखाली एक दिवा देखील आपल्याला लावायचा आहे. तर पिंपळ वृक्षामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो आणि त्यामुळेच आपल्याला आज पौर्णिमा तिथी असल्याने आपल्याला पिंपळ वृक्षाची देखील आज पूजा करायची आहे. तर जवळपास असेल तर आवर्जून तुम्ही करा आणि दिवा देखील प्रज्वलित करा, पिंपळ वृक्षाची पूजा करा. तर हा आपल्याला प्रदोषकाळी लावायचा आहे. दिवा हा गाईच्या तुपाचा आवर्जून लावा, नसेल तर तेलाचा लावला तरीही चालेल. त्यासोबतच जेव्हा अमावस्या तिथी असते तर तेव्हा देखील आपण दीपदान हे करत असतो, पण तेव्हा आपण पिंपळ वृक्षाखाली जो दिवा लावत असतो तर त्या दिव्याची वातीची दिशा ही दक्षिण दिशेला आपण करत असतो. पण पौर्णिमा तिथीला दक्षिण दिशेला न करता आपल्याला ती पूर्व किंवा पश्चिम दिशेला त्याची दिव्याची वात ही करायची असते. त्यासोबतच आपण अमावस्येला पिंपळ वृक्षाला स्पर्श करत नाही, पण पौर्णिमा तिथीला तुम्ही स्पर्श करू शकता. तर संध्याकाळी दीपदान आपल्याला करायचे आहे. फक्त दीपदान करताना दक्षिण दिशा सोडून इतर कोणत्याही दिशेला तुम्ही दिव्याची वात ही करू शकता. त्या ठिकाणी पिंपळ वृक्षाखाली दिवा लावल्यानंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ, अकरा किंवा एकवीस वेळा जप करायचा आहे. त्यानंतर संध्याकाळी सेवा झाल्यानंतर देवघरासमोर आपल्याला अखंड थोड्याशा अक्षता घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये आपल्याला दोन भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत किंवा साध्या असल्या तरीही चालेल, साधा कापूर घेतला तरीही चालेल. त्यानंतर दोन अखंड लवंग आपल्याला घ्यायचे आहे आणि या वस्तू आपल्याला लवंगा आणि कापूर या अक्षतांवर ठेवायचे आहे आणि ते आपल्याला प्रज्वलित करायचे आहे. थोडा वेळ आपल्याला तिथेच ती प्लेट ठेवून त्यानंतर ती प्लेट उचलून आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायची आहे. त्याचा धूर संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे, फक्त टॉयलेट बाथरूम सोडून. फिरवत असताना देखील आपल्या मनामध्ये म्हणायचं आहे की माझ्या घरामधील नकारात्मकता, वाईट शक्ती, दरिद्रता सर्व दूर गेली आहे आणि माता लक्ष्मीने माझ्या घरामध्ये प्रवेश केला आहे असं आपल्याला म्हणायचं आहे. त्यानंतर ती प्लेट आपल्याला संपूर्ण घरामध्ये फिरवून झाल्यानंतर आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याच्या बाहेरील बाजूने आपल्याला ती प्लेट ठेवायची आहे आणि आपला दरवाजा आणि खिडक्या या उघड्या करूनच आपल्याला ठेवायच्या आहे, जेणेकरून आपल्या घरातील जी काही वाईट शक्ती, नकारात्मकता असेल तर ती आपल्या घराच्या बाहेर फेकली जाईल. आणि ती पणती आपल्याला थोड्या वेळ तिथेच ठेवायची आहे आणि थंड झाल्यानंतर त्यातील जी राख आहे तर ती आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायची आहे. त्यासोबतच ज्यांना पिंपळ वृक्षाखाली दिवा लावणं शक्य नाही तर त्यांनी मुख्य दरवाजाच्या बार बाहेरील बाजूनी, म्हणजेच आपण घरामध्ये जेव्हा प्रवेश करत असतो तर आपली उजवी बाजू, तर उजव्या बाजूने आपल्याला तुपाचा दिवा हा लावायचा आहे आणि तूप नसेल तर तुम्ही साध्या तेलाचा दि दिवा लावला तरीही चालेल. तर अवश्य संध्याकाळी आपल्या घराच्या बाहेर असा एक दिवा लावा आणि त्यासोबतच हा अगदी साधा आणि सोपा उपाय देखील करून बघा, ज्यामुळे आपल्या घरातील जी काही नकारात्मकता, वाईट शक्ती, दरिद्रता सर्व काही घराच्या बाहेर फेकली जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.